तारदाळ-खोतवाडी जलजीवन योजनेच्या कामाला गती मिळणार: एस. कार्तिकेयन. तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावात 10 ते 12 दिवसापासून एक वेळ पाणी येत असल्याने व पाण्यासाठी महिलांना वणवण भटकावे लागत असल्याने तारदाळ खोतवाडीमधील पाणीप्रश्न गंभीर बनला असून तारदाळ व खोतवाडी गावासाठी मंजूर झालेली जलजीवन पाणीपुरवठा योजनेचे काम संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे जलजीवन पाणीपुरवठा योजनेचं पाणी या दोन्ही गावांना मिळणार का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. तसेच तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावच्या पाणी प्रश्नाच्या पार्श्वभूमीवर खासदार धैर्यशील माने यांच्या पाठपुराव्याची दखल घेत जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन यांनी जिल्हा परिषद कार्यालय कोल्हापूर येथे शुक्रवारी दिनांक 6 जून रोजी दुपारी मुख्य कार्यकारी अधिकारी व संबंधित योजनेचे मक्तेदार यांच्या उपस्थितीत विशेष बैठक घेण्यात आली. या बैठकीत तारदाळ खोतवाडी येथील जलजीवन योजनेची सद्यस्थिती, कामाच्या गतीचा आढावा व अडथळ्यावर चर्चा करण्यात आली. यामध्ये सोलार पॅनलचे काम लवकरात लवकर सुरू करावे, तसेच अर्धवट पाण्याच्या टाकीची कामे तात्काळ सुरू करावी. त्याचबरोबर तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावांना पाण्याचे दुसरे स्रोत उपलब्ध नसल्यामुळे सदर योजनेबरोबर नवीन पाण्याचे स्रोत उपलब्ध करणं व त्याचबरोबर सदरचे अपूर्ण कामे व एक महिन्यात पूर्ण करावे अशा सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर गावातील नागरिकांना अद्याप पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत न झाल्यामुळे योजनेअंतर्गत मंजूर कामे वेळेत पूर्ण करण्याच्या सूचनाही संबंधित मक्तेदारांना देण्यात आल्या आहेत. संबंधित विभागांना वाढीव मुदतीत कामे पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले असून ठेकेदारांकडून होत असलेल्या दिरंगाईचीही चौकशी करण्याचे निर्देशही यावेळी देण्यात आले आहेत. यावेळी सदर बैठकीमध्ये संबंधित विभागाचे कार्यकारी अभियंता जे. डी. काटकर, अर्जुन गोळे, ए. आर. पोवार यांच्यासह विनोद कोराणे, सचिन पवार, रणजित पवार, खोतवाडी गावचे सरपंच विशाल कुंभार, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंचिरे, गजानन नलगे, प्रवीण पाटील, जयप्रकाश भगत, अमित खोत, विनायक देसाई, करण खोत, जीवन माने, सुनील पाटील, बबलू कोळी, दादासो सुतार, मार्तंड कांबळे, तारदाळ गावचे सर्व पत्रकार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.